नमस्कार मित्रांनो, लेखनकौशल्य चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला बोधकथा सांगणार आहे आणि त्याचं नाव आहे फुटलेला माठ. एका गावात एक माळी राहत होता. त्याच्या मागे खूप सारी फुले झाडे बहरलेली असायची, पण त्या फुला झाडांना पाणी देण्यासाठी दूरच्या नदीवर जावे लागायचे. तो रोज सकाळी उठून नदीवर जायचा. पाणी आणण्यासाठी त्याच्याकडे एक कावड होती. त्या कावडीच्या दोन्ही बाजूंना एक एक माठ त्याने बांधलेला होता. ते कावडावर लटकून रोज पाणी आणायचा आणि फुलं झाडांना टाकायचा. त्या दोन माठापैकी एक माठ थोडासा फुटलेला होता आणि दुसरा माठ अगदी व्यवस्थित होता. माळी जेव्हा पाणी आणायचा, फुटलेल्या माठातून वाटेत पाणी सांडायचे. त्यामुळे माळी दीड माठच पाणी आणायचा. असे बरेच दिवस चालले होते. चांगल्या माठाला आपण खूपच चांगले असल्याचा अभिमान वाटायचा, तर फुटलेल्या माठाला नेहमी वाईट वाटत असे. फुटलेला माठ विचार करायचा, माझ्यातल्या कमतरतेमुळे माळी मला पूर्ण भरून नेऊ शकत नाही. माझ्यामुळे माळ्याचे कष्ट वाया जातात. एक दिवस न राहून फुटलेल्या माठाने त्याला विचारले, माळी दादा, मला तुमची क्षमा मागायची आहे. माळी म्हणाला, कशासाठी? फुटलेला माठ म्हणाला, माळी दादा, मी एका ठिकाणाहून फुटलेला आहे, त्यामुळे बऱ्याच दिवसापासून तुम्हाला फक्त अर्धेच पाणी देत आहे. माझ्यामुळे तुमची निम्मी मेहनत वाया जात आहे, म्हणून मला क्षमा करा. माळ्याला फुटलेल्या माठाचे म्हणणे ऐकून दुःख वाटले. तो त्या माठाला म्हणाला, मित्रा, तुझ्या कृतज्ञतेमुळे मला बरे वाटले, पण माझी मेहनत वाया नाही गेली. फुटका माठ आश्चर्याने म्हणाला, ती कशी काय? माळी म्हणाला, याचे उत्तर आपण त्या वाटेने जाऊ तेव्हा मी तुला देतो. असे म्हणून माळी पाणी घेऊन घरी निघाला. वाटेत त्याने फुटलेल्या माठाला सांगितले, मित्रा, आपण ज्या वाटेने जात आहोत त्या वाटेवर खाली पहा. फुटलेल्या माठाने खाली बघितले. खाली अनेक रंगाची फुले उमलली होती. माळी म्हणाला, मित्रा, तू ज्या बाजूने आहेस त्या बाजूने अनेक रंगबेरंगी फुलांची बी पेरली होते मी आणि रोज येताना तुझ्यातून पाणी सांडायचे. ते पाणी त्या बीजांना मिळायचे आणि म्हणूनच अशी सुंदर फुले आज उमलून आलेली आहेत. चांगल्या माठाच्या पाण्याने फक्त बागेतली फुले उमलतात आणि मलाच आनंद देतात. तुझ्या पाण्यामुळे वाटेवरून जाणाऱ्यांना आनंद मिळतो. त्यामुळे मित्रा, माझे कष्ट वाया गेले नाही आणि तुझा फुटकेपणा हे काही कमतरता नाही. मग तो माळी चांगल्या माठाला म्हणाला, मित्रा, कुणाच्याही कमतरतेकडे न बघता त्याच्या चांगल्या गुणाकडे बघितलं पाहिजे. मित्रांनो, तुम्ही आपल्या कमतरतेकडे न बघता आपल्याकडे काय चांगले आहे त्याकडे बघा.
मित्रांनो, कथा कशी वाटली हे कमेंटमध्ये नक्की सांगा. नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायचे विसरू नका. आणि हो, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद.